तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला. आज आपण हळद पिकावरील दुसऱ्या खताच्या डोसाबद्दल, पोषक तत्वाबद्दल व किती दिवसांनी द्यावा याबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. आपल्याला घ्यायचं आहे क्रियाजन कंपनीचं DNPG म्हणजे डायनॅमिक न्यूट्रिएंट प्रोव्हायडर, म्हणजे हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं काम करते. याचा वापर 40 किलो म्हणजे एक बॅग प्रति एकर असा असतो व हे हळद पिकाला सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य व पोषक तत्व पुरवण्यास मदत करते. 2 नंबरला घ्यायचं आहे IGL कंपनीचा 11-42-11 म्हणजेच NPK. यामध्ये 11% नायट्रोजन, 42% फॉस्फरस व 11% पोटॅशियम एवढा आढळून येते. याचा वापर 25 किलो म्हणजे एक बॅग प्रति एकर असा असतो. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला कॅल्शियम नायट्रेट. यामध्ये कॅल्शियम, नायट्रोजन, ऑक्सिजन हे घटक आढळून येतात व याचा वापर 25 किलो प्रति एकर म्हणजे एक बॅग प्रति एकर असा असतो. आता कॅल्शियम नायट्रेट कशासाठी? झाडाच्या वाढीसाठी व मजबूतीसाठी कॅल्शियम नायट्रेट वापरले जाते. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट म्हणजेच एक बॅग मॅग्नेशियम सल्फेट. यामध्ये मॅग्नेशियम, सल्फर, ऑक्सिजन हे घटक आढळून येतात व हे एक दुय्यम पोषक तत्व आहे जे पिकाच्या वाढीसाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असते. यामुळे पिकांची नायट्रोजन आणि फॉस्फरस शोषून घेण्याची क्षमता सुधारते. सर्व खत दिल्याच्या नंतर म्हणजे सर्वात शेवटी घ्यायचं आहे आपल्याला IGL कंपनीचं LDAP. यामध्ये नायट्रोजन 10%, फॉस्फेट 34% व पोटॅशियम 0% आढळून येते व याचा वापर 1 लिटर प्रति एकर असा असतो व हे ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे पिकाला सोडायचे असते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.